अगदी मनापासून स्वागत. संत गजानन महाराज मठ राम मारुती रोड येत्या येथून आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडलो गेलेलो आहोत आणि नऊ वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात ठाणेकर जे आहे ते संत गजानन महाराज मठ येथे येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि ही नऊ वर्षाची सुरुवात जी आहे ती देवदर्शनाने ठाणेकर करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि ठाणेकरांचा एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो आज मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय. देवदर्शनाने बरेच ठाणेकर आपल्या नववर्षाची सुरुवात करतात. दादा, काय सांगाल, वर्षाचा पहिला दिवस आहे, गजानन महाराजांचं दर्शन घेतलेलं, काय भावना?
हो, नक्कीच महाराजांचे आम्ही भक्त आहोतच. एक नवीन स्फूर्ती या पहि एक पहिल्या एक जानेवारीला आपल्याला मिळते महाराजांचं दर्शन घेऊन. आजोबांचा आशीर्वाद आमच्याबरोबर असतातच नेहमी. महाराजांचं दर्शन याच्यासाठी घेतो का नवीन वर्ष चालू होतो आहे, एक नवीन वर्षात एक काही संकल्प असतात, ते महाराजांच्या चरणाशी ठेवून आम्ही नवीन वर्षाची सुरुवात आज करण्यासाठी महाराजांच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात ठाणेकर श्री संत गजानन महाराज यांच्या मठात येताना आपल्याला पाहायला मिळतात. आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि या वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपण बघू शकतो आपलं वर्ष सुंदर आणि आनंदी जाण्यासाठी ही एक सकारात्मक सुरुवात करताना आपल्याला अनेक भक्तजन पाहायला मिळत आहेत. गुरुजनांच्या आशीर्वादाने या नववर्षाची सुरुवात करून एक सकारात्मक सुरुवात करताना ठाणेकर आपल्याला पाहायला मिळत आहे. श्री संत गजानन महाराजांच्या मठातून आपण ही सगळी लाईव्ह दृश्य ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह पाहत आहोत. मोठ्या प्रमाणात भक्तजन कायमच राम मारुती रोड येथे असणाऱ्या संत गजानन महाराजांच्या मठात येत असतात. आज वर्षाचा पहिला दिवस आहे. हे वर्ष सुखकर आणि आनंदी जाण्यासाठी श्री संत गजानन महाराजांच्या मठात येऊन दर्शन घेताना आपल्याला भक्तजन पाहायला मिळतात.
काही भक्तजन आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काकू, वर्षाचा पहिला दिवस आहे, महाराजांचं दर्शन घेतलंय, काय सांगा?
काही नाही, मला आम्ही लहानपणापासूनच या देवळात येतो आहे. म्हणजे हे जे इकडचे आहेत ते माझे भाऊ आहेत आणि ते मला सतत आमच्या पाठीशी असतात आणि तसाच हा माझा भाऊ पण सतत अडल्या गेलेला आम्हाला चांगले सपोर्ट करतो. आणि हे गजानन महाराज आहेत, हे प्रत्येकाला चांगला अनुभव आलेला या गजानन महाराजांचा. तुम्ही कुठलंही संकट असू दे, या देवळाचं तुम्ही देवाच्या गण गजानन महाराजांच्या पाया पडलात ते तुमचे सगळी संकटं दूर होतात अशी मला प्रचिती आहे. आणि आपणही सर्वांनी या गजानन महाराजांच्या देवळात येऊन शुभ आशीर्वाद घ्यावे ही माझी विनंती.
नक्कीच आपण बघू शकतो भक्तजन आपल्या भावना व्यक्त करत आहेत. खरं तर आज वर्षाचा पहिला दिवस आहे आणि ठाणेकर आपण बघू शकतो आपल्या गुरुजनांचे आशीर्वाद घेऊन या नववर्षाची सुरुवात करत आहेत.
आपण वेगवेगळ्या तऱ्हेने करतो, परंतु आज जगराहाटी अशी आहे की जगामध्ये इंग्लिश सुपंथ या नात्याने आपल्याला जीवन जगावं हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि आनंदात आजचा दिवस जाऊन दे आणि याच्या पुढेही आपण एकमेकांना सहकार्य करून चांगल्या तऱ्हेने राहूया. जय गजानन.
एक मिनिट, आज माझा वाढदिवस आहे, त्यानिमित्त मी आज माझ्या
बघा, माहिती मला, म्हणून मी तुला थांब, पण तुला काय दिलं होतं गेल्या वेळेला?
मोठ्या प्रमाणात भक्तजन आपण बघू शकतो श्री संत गजानन महाराजांच्या मठात येताना पाहायला मिळतात आणि ही नववर्षाची सुरुवात सकारात्मक करताना आपल्याला मोठ्या प्रमाणात ठाणेकर भक्तजन पाहायला मिळतात. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. मोठ्या प्रमाणात भक्तजनांची गर्दी आपल्याला संत गजानन महाराजांच्या मठात होताना पाहायला मिळते. आणखीनही भक्तजन आपल्यासोबत जोडलेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आई, आजचा वर्षाचा पहिला दिवस आहे, आपणही गजानन महाराजांचं दर्शन घ्यायला आलेले आहेत, काय भावना व्यक्त कराल?
काही नाही, सगळ्यांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गजाननमयी हे आमचं स देऊळ आहे, त्यामुळे गजाननांची सदैव कृपा आहेच आणि त्यानिमित्ताने सर्वांना मी शुभेच्छा देते.
ठाणे शहरातली अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आता ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.